कोपर परिसरात चार वर्षीय मुलीचा विनयभंग, आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कोपर परिसरात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पंचेचाळीस वर्षाच्या इसमाने चार वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात चंद्रकांत हिवाळे या आरोपीला विष्णुनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
आमच्या हद्दीमध्ये एक पंचेचाळीस वर्षाचा इसम आहे. त्याचे त्याने एका चार वर्षाच्या मुलीचा अ, विनयभंग केलेला आहे. ती मुलगी घरासमोर एकटी असताना दुपारच्या दरम्यान तिचा विनयभंग केला आणि त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. तपास चालू आहे त्याच्यामध्ये. आरोपीचं नाव आहे चंद्रकांत हिवाळे आणि तो ड्रायव्हर आहे, पेशाने ड्रायव्हर आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.